शेतकऱ्यांसाठी आनंदाचा सण, शेतकरी करतो आपल्या बैलजोडीचं पूजन. खांद्यावर पेललेलं वर्षभराचं ओझं, खांद्यावर पेललेलं वर्षभराचं ओझं, खांदे मळणीनं करतो उतरण. सजली वासरं, सजला गोठा, तुझा घाम मात्र आजही शेतात साठला. माझ्या कष्टाचा तूच सोबती, सजवून तुजला आज तृप्त झाली माझी छाती. ऊन वारा पाऊस वादळ सोसलं सारं काही, ऊन वारा पाऊस वादळ सोसलं सारं काही, तुझ्यामुळेच आज कसलीच उणीव नाही. वर्षभर राबलो आपण दोघे, तू नांगराला तर मी शेतामध्ये. शेतकरी मी मातीत माझे ध्यान, शेतकरी मी मातीत माझे धान, पोळ्याच्या सणाला आज देतो तुला मान, पोळ्याच्या सणाला आज देतो तुला मान. यातच आहे माझे खरे समाधान, यातच आहे माझे खरे समाधान. धन्यवाद.